आज जग सर्वत्र धर्म, जाती व पंथावरून विभाजित झाले आहे. द्वेष, ईर्ष्या व कलह वाढत आहे. अशा परिस्थितीत जगाला प्रभू येशूच्या शांती व प्रेमाची खऱ्या अर्थाने गरज आहे. येशूच्या विचारांचे आचरण केल्यास निश्चितच भूतलावर प्रेम, सुख, शांती नांदू शकते. त्या काळात जगात सगळीकडे हाहाकार माजल्यामुळेच प्रभू येशूंनी जन्म घेतला होता. दुर्दैवाने आजही तीच परिस्थिती आहे. भगवान येशू धर्मसंस्थापक नव्हते किंवा एका धर्मापुरते मर्यादित नव्हते. जगाला प्रेम, शांती व अहिंसेचा संदेश देण्यासाठीच त्यांचा जन्म झाला होता. त्यांचा हा महान संदेश युगानुयुगे टिकणारा आहे. आज संपूर्ण जगात सगळीकडे कलह, द्वेष व भांडण तंटे सुरू आहेत. अशा प्रसंगी शांती आणि समेत हा प्रभू येशूचा संदेश खूप महत्त्वाचा आहे. पंचवीस डिसेंबर रोजी देशभरात नाताळ सणाचा आनंदोत्सव साजरा होत आहे. हा सण फक्त ख्रिस्ती बांधव नाही तर जगभरात सर्वच जण उत्साहात साजरा करतात. नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी मुख्यत्वे पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. भगवान येशू यांनी आपल्या सर्वांना उन्नतीचा मार्ग दाखविला. भगवान येशू यांच्या जन्माचे औचित्य साधून चर्चमध्ये प्रार्थना करण्यात आली. ख्रिस्ती बांधव या विशेष उपासनेसाठी आवर्जून उपस्थित होते. आनंदाचे क्षण वेचणारा सण साजरा होत असल्याने या नाताळ म्हणजेच ख्रिसमस सणानिमित्त मी आपणा सर्वांना या पावन पर्वावर शुभेच्छा देते, असे प्रतिपादन आमदार सुलभाताई खोडके यांनी प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिन सोहळ्यात उपस्थितांना संबोधून केले. Amravati स्थित इरविन चौक समीपस्थ सेंट फ्रान्सिस झेव्हियर चर्च येथे आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी रमसिन Father Chrysler, Father Lawrence, Father Olin, police आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सुरेश रतावा आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.